डोंगरात होता.
म्हणजे इथं त्या गावात देवळच नव्हतं.
देवळ नव्हतं. तर तो माणूस थकल्यामुळं तो म्हणला, मी इथनं लिंबू टाकल तेव्हा मी तिथंही उभा आहे. तो माणूस थकला ना, जो भगत होता, त्याचा सेवक होता, त्यानं म्हणला, तू आता थकला, त्याला चालणं व्हायला, पाणी घालायचं, पूजा करणं. मग तो म्हणला, मी लिंबू फेकेन, जिथं लिंबू तुला दिसत तिथं मी आहे म्हणून समज, आणि तिथं देवा माणूस.
मग तिथं पहिलं गाव होतं, गावठाण होतं का?
गावठाण होतच की, पण मोकळी जागा असेल ना, तिथनं लिंबू फेकलं की तिथं लिंबू घाललं, त्या जाग्यावर भैरोबा वाटा.
असं झालं. म्हणजे जी आत्ता जी बांधणी आहे भैरोबाच्या देवळाची, ती अगोदरपासून अशीच आहे.
हा, अशी नाही, त्याच्यावर झाले की त्याच्यावर आता परत बदललं की आता आमच्या आदल्या पिढीनं बदललं. त्याच्या अगोदर बारीक होतं, आदल्या पिढीनं चांगलं.
आता जी उदयन महाराज जी गाड्या बसायला येतात, ती तवाच्या काळापासून प्रथा.
नाही, त्यांचा हक्कच आहे.
हक्कच आहे महाराजांचा. म्हणजे महाराज तवा तुम्हाला वाटते का गाड्या बसायला येत असतील?
नाही नाही, येणार नाही, त्यांचा हक्कच आहे. चेहराने चावडी त्याची वसुलाची, सव्वा मन सोन्याचं गाव त्याचंच आहे.
म्हणजे इथून जावा महाराजांना जावा इथून काय वसुली जात होती, बावधन मधून जात होती.
जातेच, अजून जाते.
अजून जाते जरी जमीन बिमीन
वाघोली आणि बावधन तीन गावाची सव्वा मन सोन्याची गाव इथं पूर्वीच्या काळातली. मग आता किती होईल त्याचं का नाही सांगता.
मग तुमच्या सातबाऱ्यावर महाराजांचं नाव लागत सही बी लागत असेल?
नाही.
नाही लागत, नाही लागत.
फक्त काय जी त्याची राहिली ते आहे ना जमीन, त्यानं काय काय गोरगरिबांना दिलेली आहे ती समज. पण चावडीचा वसूल गाव ही त्याच्या कब्जात आहे. बावधन, लिंब, बावधन, वाघोली ही कब्जात आहे.
चालतंय, चालतंय.